चला की जायचंय. हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. वार कोणता आहे तर सोमवारचा दिवस होता. रात्री कपडे मी भिजत घातलेली होती. सकाळी उठल्या उठल्या पहिला धुतली, त्याच्यानंतर मग आंघोळ वगैरे केली आणि आता चाललेले आहे टेरेसला. म्हटलं चला वाळवत घालावं. काल व्हिडिओ आला नाही. ज्या दिवशी व्हिडिओ येत नाही मी कम्युनिटी टाकते, त्यातल्या कमेंट जर वाचल्या तर डोळे भरून येतात, मन भरून येतं की ताई माझं हे राहिलं आहे, तुझ्यासाठी बॅलन्स ठेवलेला आहे, तुझ्यामुळे आम्ही हे काम केलेलं नाही आहे, तू का व्हिडिओ टाकलेला नाही, एक दिवस जर व्हिडिओ नाही आला तर आम्हाला करमत नाही वगैरे, अशा खूप साऱ्या कमेंट असतात. डोळे भरून येतात की बाकी आपल्या आयुष्यामध्ये बघा सगळं तर मिळतच राहतं, पण हे जे प्रेम आहे, आपुलकी आहे, ही एवढीच आमच्यासोबत कायम राहू द्या. महाराजांना, आई लक्ष्मीमातेला हीच प्रार्थना आहे. आणि आम्ही त्या गोष्टीसाठी सुद्धा खूप आनंदी आहोत की बाबा एवढं आपल्यावर प्रेम केलं जातं, तर असंच राहू द्या ताईनो. काल व्हिडिओ का नाही आला ते पण सांगते. गॅदरिंग होतं, गॅदरिंगमध्ये अडकून राहिले. विचार केलेला होता सकाळी जाताना करावं, पण पोरी जेव्हा असतात ना त्यांचं नटणं थटणं काय सांगू नका, उद्या बघचाल तुम्ही, त्या ह्याच्यामध्ये ना नाही होत, कारण त्यांच्याबरोबर आपण पण कामाला लागतो. हे गोळा करा, ते आणा, हे आणा, आणि भाग अशामध्ये किट्टोना घेते ना, खूप किचकट असतं सगळं, छोटे छोटे पॉईंट हे करावे लागतात, अशा गोष्टीत किट्टो भाग घेते. त्यात आज आम्ही ठरवलेलं होतं पूर्वतयारी, सोमवारचा दिवस आहे, मंगळवारी गॅदरिंग आहे तर जायचं, हे आणायचं, ते आणायचं, पण काहीच नाही. अचानक आहे ना पुढे जाऊन व्हिडिओ बघा, वॉलपेपरवाले आले, त्यामुळं त्यांच्यामध्ये वेळ गेला, म्हणजे एक धड कुठलं काम झालेलं नाही. आजचा दिवस ना बिनकामाचाच गेला, काम पण नाही झालं आणि कुठल्या दुसऱ्या पण एक्स्ट्रा कशाला हात लागलेला नाही आहे. आरूला म्हणलं तू पाणी वगैरे घाल, ही जी कामं आहेत त्या आरूला दिलेली आहेत, पण आरूचं कशाचं एक करायचं दोन सोडून द्यायचं असं कधी कधी करतो. आता ते मुलं आहेत बघा, ते त्यांच्या हिशोबानं त्यांच्या ह्यानं राहतात, आपल्यागत कोणी क्लिअर काम करत नाही. आज इकडच्या साईडला ना खूप छान असं धुकं पडलेलं होतं, सूर्यनारायणाचं दर्शन तर होतच आहे, प्लस धुकं, वरचा नजारा एवढा भारी वाटतो, पण आपल्या ह्याच्यामध्ये या सारखं यायला मिळत नाही आहे. असंच कामानिमित्त वरती आले तर पण छान वाटतं मला. मी जसं काय म्हणलेलं आहे की इकडे जागा घेण्याचं कारण मी हेच होतं पहिला की मला इकडचं ना वातावरण खूप आवडलेलं होतं. जेव्हा मी इथं आले पहिल्यांदा त्यावेळेला एवढी घरं पण नव्हती, काही नव्हतं. जेव्हा आम्ही प्लॉटिंग घेतलं त्यावेळेला हे सगळं रिकामं होतं. माझ्या अंदाजे आम्ही प्लॉटिंग घेतल्यानंतर एका एकच घर असावं, ही एवढी घरं वगैरे नंतर झालेले आहेत. खूप फास्ट डेव्हलप होत आहे. मी विचार करते ना की मी चार वर्षापूर्वी जेव्हा इथं आलेले होते ना तेव्हा वेगळं होतं आणि आता खूप वेगळं दिसत आहे. आता प्लॉटिंग पण आणि सगळंच म्हणा, घरं म्हणा, बिल्डिंग म्हणा, सगळं उभारत आहे. मला खूप कमेंट असतात की ताई तू ज्या एरियामध्ये राहते तुझा एरिया कुठला, तर गोकुळ शिरगाव आमचा एरिया आहे. प प्रॉपरली लोकेशन नाही देऊ शकत, पण गोकुळ शिरगाव आहे. इकडे प्लॉट वगैरे आहेत का, खूप साऱ्या कमेंट असतात. तर तर हे बघा, आता आपल्या साईडला जर बघायला गेलं तर भरपूर सारं तुम्हाला प्लॉटिंग दिसत असेल, पण टोटली सेल झालेले आहेत. कारण आम्ही जेव्हा जागा घेत होतो, जेव्हा आम्ही एक महिन्याच्या आत आमच्या सह्या करून आमचे कागदपत्र आमच्या हातात आले, म्हणजे विचार करू शकता सत्तर ऐंशी प्लॉट किती फास्ट गेलेले. सध्या आता कुठंही असू दे, प्रत्येकाचं फक्त एकच असते की छोटी असो मोठी असो, कुठं का होईना पहिला जागा घ्यायची. काही घेऊन गुंतवून टाकतात, काहींचं असं असतं की चला आहे त्या ह्याच्यामध्ये आपलं घेऊन रिकाम होऊया, आपली जागा तर होते. अशा हिशोबाने असल्यामुळं तुम्हाला प्लॉटिंग खूप कमी प्रमाणात अगदी हाताला लागतं. आता आमच्या एरियात सगळे टोटली प्लॉटिंग गेलेले आहेत. आता एका जागी नवीन आहे चालू, थोडंसं त्यांच्याशी चर्चा करते आणि मग तुम्हाला एखाद्या व्हिडिओमधून मी कळवेन किंवा मी त्यांचा डायरेक्टली कॉन्टॅक्ट नंबर देईन. कारण कसं असतं माझं पण की बाबा एखाद्याला समोरच्याला आपण सजेस्ट करतो इथं प्लॉट आहे, तर ते सगळं टोटली लिगली गोष्टी असाव्या. कारण सध्या फ्रॉडचं प्रमाण खूप सारं असतं. कुठलीही गोष्ट तुम्ही करा, घर घ्या, जागा घ्या, काही. त्यामुळे थोडंसं आम्ही पण बघतो त्यांच्याकडे विचारपूस करून, त्यांचं सगळं क्लिअर असेल तर मग मी तुम्हाला सजेस्ट करेन. आहे एक छान आहे. रेट कसे आहे तर बारा लाख, तेरा लाख, पंधरा लाख, सोळा लाख गुंठा असे रेट आहेत या एरियामध्ये. आम्ही घेतलं तेव्हा रेट थोडेफार वेगळे होते, कारण तो चार वर्षाच्या पूर्वीचा काळ होता. पण आता रेट जे आहेत ना थोडेसे वाढलेले आहेत. आणि मी सांगेन ज्यांना ज्यांना आता घ्यायचं आहे किंवा प्रॉपर्टीमध्ये इन्व्हेस्ट करायचं असेल त्यांचा प्रश्न नाही आहे, ते कुठेही करू शकतात. पण ज्यांना घ्यायचंच असेल, घराचं स्वप्न आहे, तर त्यांना एक सांगेन की तयार घर न घेता तुम्ही जागा घेऊनच बांधा. तयार ह्याच्यामध्ये फार मोठं आपण हे होतं की म्हणजे आपल्याला त्या जागेचं पण रेट माहीत नसतो ना, घराला कुठलं मटेरियल वापरलं, किती खर्चाला माहीत नसतो. पण जेव्हा तुम्ही स्वतः जागा घेऊन बांधताना तेव्हा लक्षात ठेवा की तुमची पैशाची पण बचत होते, मजबूतीची गॅरंटी असते, सगळ्या गोष्टी ज्या असतात त्या म्हणजे तुम्हाला माहीत असतात. त्यामुळे मी तुम्हाला सजेस्ट करेन की कुठली तरी एक गोष्ट करा, म्हणजे असं लगेच डोक्यामध्ये घेऊ नका की मला आता घर बांधून राहायचंच आहे. एक सुरुवातीच्या एक दोन तीन वर्षामध्ये तुम्ही जागा घ्या आणि त्याच्यानंतर एक दोन तीन वर्षाचा काळ जाऊ द्या, मग तुम्ही घर बांधा. असं स्टेप बाय स्टेप जावा, जेणेकरून तुमचे चार पैसे पण वाचतील. आपण म्हणतो ना झटपट मग आपण कुठं तयार वगैरे घेतो, तर असं नका करू. मी स्वतः माझा पर्सनल अनुभव सांगते. आपलं आधीचं घर असू दे, हे घर असू दे, मी दोन्हीही घरं सगळी स्वतःहून करून घेतलेली आहेत. त्यामुळे सगळ्या गोष्टीची गॅरंटी क्लिअरिटी आपल्याला असते. असो आता आम्हाला जे वाटलं ते मी शेअर केलं. बाकी बा बऱ्याच ठिकाणी असं काय प्लॉटिंग मिळेलच असं नाही, बऱ्याच ठिकाणी म्हणजे पर्याय नसतो, बांधलेली घ्यावे लागतात. पण शक्य होत असेल तर तुम्ही जागा घ्या म्हणेन आणि मग तुम्ही बांधून घ्या. खूप छान आणि खूप बऱ्यापैकी स्वस्त पडतं. इकडच्या घरी आल्यानंतर जेवढी काही झाडं होती ती बघू शकता, एकदम हिरवीगार मस्त झालेली आहेत. कारण झाडं ठेवतानाच अशा पद्धतीनं ठेवलेले आहेत ना की जिथं सावलीतली झाडं जे आता मी ठेवलेली आहेत ना, ही सगळी सावलीतली झाडं आहेत टोटली. आता हे बांबू वगैरे ह्याला ऊन आणि सावली ह्या दोन्ही खेळातला मनी प्लांटसुद्धा टोटली सावलीमध्ये येत नाही, हलकं का होईना ऊन पाहिजे, खिडकीच्या कडेला ठेवा, कुठेही ठेवा. आता ही जेवढी झाडं दिसतात ही टोटली सावलीतली झाडं आहेत आणि जी कडेला ठेवलेली आहेत ती ऊन सावलीतल्या खेळातली झाडं आहेत. इथे बघायला गेलं तर मी डेली धुत नाही आहे, मी तीन चार दिवसातूनच बाहेरचं अंगण वगैरे धुते. डेली का धुत नाही आहे, कारण गेट लावलेलं असतं, सतत कुणाचं येणं नाही जाणं नाही, कुठली जास्त माती नाही, घाण नाही, काही नाही आहे. त्यामुळे आम्ही झाडून घेतो आणि पुसून घेतलं तरी बास होतं. तिथं कसं होतं की डेली धुवावं लागायचं, कारण सगळं ओपन होतं, सगळं यायचं. आणि पावसाळ्यात तर सांगूच नका, कारण डायरेक्टली झाडामध्ये पाणी आणि त्यातनं माती निघत होती. त्यामुळे इथं मी जवळजवळ तीन चार दिवसातून क्लीन करते. आलेले आहे माईन मुळा शेंग जी आहे ती बनवत आहे. ह्या शेंग्याला तुमच्याकडे काय काय म्हणतात? आता काल जेव्हा मी पडवळबद्दल बोलत होते तर काय काय ताई म्हणत होते की आताही आमच्याकडे याला दोडकाच म्हणतात. जसं तिथं तुमच्या ह्याच्यात दोडका म्हणतात तसं माईन मुळा जी शेंग असते जी किट्टून नीट केलेली होती आणि मी शिवानीच्या फ्रीजमध्ये ठेवायला दिलेली. तिच्या फ्रीजला कूलिंग खूप छान आहे, कारण नवीन फ्रीज आहे ना डबल डोअरचा, त्यामुळे ना त्याच्यामध्ये तेव्हा भाजी नीट करून ठेवलेली ते अजून किती फ्रेश आहे बघू शकता. आणि आपलं जे फ्रीज आहे ते पण चांगलं आहे, मी असं नाही म्हणणार नाही, कारण आपल्या फ्रीजला माझ्या अंदाजे जवळजवळ आठ वर्ष झाली, आठ वर्षाचा काळ जो आहे तो झालेला आहे. तेवढ्या ह्याच्यात ना एक रुपयाचा सुद्धा मेंटेनन्स द्यावा लागलेला नाही. कुठला आहे तर एल जीचा आहे. घरामध्ये ब्रँड कोणते कोणते आहेत कारण कमेंट असतात, तर ॲक्वागार्ड जो आहे तो ब्ल्यू स्टार कंपनीचा आहे, पण त्याचे आता बंद झालेले आहेत, सागरला घेताना नाही मिळाला. पण ब्ल्यू स्टार जर मिळत असेल तर नक्की घ्या, चांगला आहे. सोबतच वॉशिंग मशीन असू दे, टी व्ही असू दे, फ्रीज असू दे, हे एल जी कंपनीचं आहे, त्यांनाही मला कधीही मेंटेनन्स करावा लागला नाही. आता हे बघा, आता वॉशिंग मशीन जी आहे एल जी ब्रँडची आहे, पण एक सांगते की आमचं पाणी जे होतं ते नदीचं होतं, बोरच्या पाण्याला थोडंसं खराब होतं. बाकी ब्रँड वापरण्यावरती आहे. आपल्या टेरेसवर ना ज्या आपल्या चिमण्या असतात त्या रोज डेली येत असतात. आपल्या शेरूला पण माहिती झालेलं आहे की बाबा आंघोळ केल्यानंतर आपली जागा कुठं आहे, तर वरती असते टेरेसवरती. ती जी गादी आहे ना ती त्याच्यासाठीच ठेवलेली आहे. आपल्या जे जुना सोफा होता ना त्या सोफ्याला आपण रिपेरी केल्यानंतर त्या आतल्या ज्या गाद्या आहेत त्या बदललेल्या आहेत, नवीन गाद्या नवीन कवर टाकलेले आहेत. त्यामुळे हे सगळं जे आम्ही आहे ना ते शेरूसाठी ठेवलेलं आहे वरती. चल वाळला असेल ना आता शेरू, अंग वाळवलं? चला
चल रे, त्यांना खाऊन देतो.
चला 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 खाली चला.
येते चल मम्मी.
<laughs> शेरू काय बाया भूक लागली ना शेरू? तर व्हिडिओला सुरुवात सकाळपासूनच झालेली होती.
होय.
आता टायमिंग किती वाजले, अडीच वाजलेले आहेत बघा. एवढ्या वेळात काय केलं तर घरातली साफसफाई वगैरे, कोपरं भरून आली माझी. आज लय मजा झाली. तुमच्या दादा मला विचारतो तू आंघोळ बिंघोळ केलीस का नाही गो?
काय आज सोमवार, सुट्टीचा दिवस, म्हणलं घरातली सगळी कामं करून घ्यावं.
हां हम्म
तर आपल्या देवघरासाठी ग्रेनाइट आणायला गेलो.
ते कडापा परशीचा तुकडा पाहिजे होता.
हां, तर आज सोमवार, कोल्हापूरची लाईट शक्यतो बंद असते.
पोस्टात जावं म्हणलं, आपली जी काय बायकोची खंडणी, तिला खंडणी द्यावी लागते दर महिन्याला काय, तर ती खंडणी भरावं म्हणून गेलो पोस्टात.
हम्म. हा हा हा
काय तिथं गेलो, ए टी एममधनं पैसे काढून ते भरावे लागतात, ऑनलाईन जात नाहीत त्याच्यावर पोस्टात.
हा हा
तर ए टी एमला गेलो, तिथं लाईट नाही, ते पण काम थांबलं. त्याच्यानंतर परत आलो, आपण फिल्टरचं पाणी पितो,
हम्म, आपला फिल्टर आणायचं आहे.
आपला फिल्टर अजून तिकडं आहे, तिकडनं आणलेलं नाही, म्हणून आपण काय करतो, इथं कॉईन टाकून पाणी आणतो. तर इथं गेलो, इथं लाईट नाही, पाणी नाही. शेवटी ज्या कंपनीचं मी काम करतो त्या कंपनीत जावं लागलं आणि तिथून पाणी आणावं लागलं.
हम्म. हम्म.
म्हणून म्हटलं काय की तुमच्या ताईनं सकाळ सकाळी तोंड दाखवलं, आंघोळ केलती का नव्हती हे विचारलं. तर चेष्टेचा भाग आहे, माझी लक्ष्मी आहे ती, तिचं तोंड बघितल्याशिवाय माझा दिवस चांगला जात नाही.
एवढं बोलायला लाता घालायच्या,
बहुतेक करून झोपेत बहुतेक करून झोपेत उठल्या उठल्या माझंच मी तोंड बघितलं असेल.
तेच की लाता घालायच्या नंतर डोक्यावर हात फिरवायचा असा असा असं कोणाच्यात आहे आपल्यात कायम ठरलेलं असतं. ते एक हाणायचं नंतर असं करायचं, हाणायचं ना असं करायचं असं असो. आजचा दिवस म्हणजे कसं, सोमवारचा लाईट नसली तर बरेचसे कामं अडतात. आरूला एका जागी बसवलं म्हणून आणि कुठं आरू गेला आणि रुबाबात पुढं मी ग्रेनाईट धरून बसतो. हा तर तुमचं तुम्हालाच बरं वाटतो, मला तर अजिबात बरं वाटत नाही. आणि ताई एरवी म्हणतात दादाला जसं आवडतं तसं राहा. आता ताई तुम्ही सांगा, मला आवडतं तसं राहायला. तुला
ताईने तुला सांगितले ना, मला जसं आवडतं तसं राहा तसं.
तुला आवडलं? किती वाटतंय. पप्पा कुठे आहेत ग? चिऊ, ए चिऊ, किट्टा, अगं उठ की. ऐ बापरे, इथं फॅन लावलाय आणि इथं फॅन लावून आपलंच दिलंय झोपून. चला की जायचंय ना कुणीकडे, म्हणजे तिचं गॅदरिंगचं सगळं सामान आणायचंय दीदीचं.
ते वॉलपेपरवाले आले आलाय तो.
कुठे आहे ती? कधीपासून? तीन वाजल्यापासून येणार येणार म्हणायला लागलेत, तीन वाजलेत आता. हे काय इथं खेळायला लागले ती दोघं. ह्यांना आपलं बरं झालंय ना. आईस पैस पटांगण.
कोण?
आज ना आपलं वॉलपेपरचं जे होतं ते फायनल झालं. एक महिना आम्ही शोधतोय, एक महिना आम्ही फिरतोय. बऱ्याच जणांचे रेट जे आहेत ते सगळे वेगवेगळे आहेत, एक सेम रेट कुठंही नाही. जे काय रेट असू दे, क्वालिटी असू दे, सगळं असू दे, या दादांची आम्हाला आवडली. आणि यांचं डिटेल्स जी आहे ती मी नंतर देईनच, कारण आपलं सगळं लावू द्या. तुम्हाला जर आवडलं तर तुम्हाला मी नक्कीच नंबर त्यांचा देईन. पण सांगायचं एवढंच आहे की महिनाभर ज्यांच्या डबल टिबल गेलो ते आपल्यात आले, तिथं कुठलंही कधी फायनल झालं नाही. आणि हेच फक्त सकाळी आमचं कॉलवर यांच्याशी बोलणं झालं आणि जेव्हा आले एका भेटी त्यांचं आणि आमचं जे काय होतं कॅटलॉग पीस बघूनच फायनल झालं. म्हणजे म्हणायचं एवढंच आहे की बघा, प्रत्येकाच्या नशिबातलं म्हण एक आहे ना की हातातलं एखाद्याच्या घेतलं तर नशिबातलं कुणी घेत नसतं, ती म्हण खरी आहे बघा. आता तुमचे दादा पण एक व्यावसायिक आहेत, बरोबर आहे. त्यांच्याही मला माहीत आहे की बऱ्याच वेळेला अशी कॉन्ट्रॅक्ट त्यांना मिळतात की जी आपण ॲक्सेप्ट करू शकत नाही, म्हणजे मनाला कधी वाटत पण नाही की बाबा हे होईल ते घडील. तशाच पद्धतीनं आहे. आज बघा एवढे सगळेजण आले गेले, महिनाभर चेक केलं, त्यांना आम्ही नाही दिलं आणि अचानक आता हे आले, ह्यांचं सगळं आवडलं पटलं, रेट काम सगळं आम्ही लगेच देऊन टाकलं. म्हणजे एवढंच आहे की प्रत्येकाच्या नशिबाचं जे असतं ते नशिबात असेल तेच मिळतं. आणि दुसरी गोष्ट, आपलं हे जे घर उभारलं होतं ना, ह्या घराच्या सुरुवातीचं जे भूमिपूजन केलं ते आपण दुसऱ्याच बिल्डरकडनं केलेलं होतं. हे नव्हतेच आताचे जे बिल्डर आहेत प्रशांत पाटील म्हणून, हे नव्हते, हे दुसरेच बिल्डर होते, त्यांच्याकडून केलं. आणि अँड मुमेंटला काही गोष्टी आम्हाला खटकल्या, काही गोष्टी आम्हाला थोड्याशा वेगळ्या वाटल्या, आम्ही त्यांच्याकडून काम काढून घेतलं आणि यांना दिलं. म्हणजे कसं असतं बघा ना की ज्याच्या नशिबात फक्त एवढंच आहे, चुकीचा कोण बरोबर कोण हे मी म्हणत नाही आहे, कारण एवढंच म्हणणं आहे की ज्याचं नशीब आहे आणि ज्याला ती गोष्ट मिळणार आहे ती त्याला मिळणारच, भले ती कसं का असेना आणि काय का असेना. हा माझा अनुभव शेअर केला. <laughs> काय चाललंय काय? धरील हो, चावेल तसं.
मला धरते
शेरू नको ना नादाला लागू बाबू.
ए बाबा, मला झाले.
<laughs> काय पाहिजे त्याला?
खेळायचं.
खेळ म्हणते.
हे काय
ए.
<laughs> बाबूने आज आंघोळ केली, बुडुशा केला बुडुशा. होय.
दीदी दीदी ये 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 दीदी आली.
हो. पूर्ण धाक. हो.
आली दीदी. दीदी ये ग दीदी आली बघ.
ये ग बाई.
दीदी हो दीदी आली दीदी.
जा जा.
त्याला काय झालं माहिती, चिडले माझ्या.
हो दीदीला मार मार.
माझा संबंध माझा संबंध आहे.
काय नाही घेणं नाही देणं नाही.
आई ग, त्याला राम दे, मला मारा.
ए थांब थांब थांब.
ती छू छू करते.
मार मार.
ए, दूध आहे आत्या.
दोन झपाट हा नाही खरंच.
मला मारा बाप्पा, मला मारा, थांबा एवढी बस.
ए, छू छू करायचं नाही, रडायचं.
ए ए मला भीती वाटायला.
ए.
ए मम्मी,
मारू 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 मी?
ए हो बाजूला, मारू मारू चल तिकडे.
माझी पा पाट ना पाट ठोकले तुम्ही.
मारू मारू
चान्स घेतलाय, खूप चान्स घेतलाय.
मार.
बडबडायला लागले माहितीये का?
बघितलं पप्पांनी लय चान्स घेतला.
हा, किती चान्स घेतला का पप्पानी?
अरे आता माझ्याकडे यायचं नाही.
चौदा वर्षाचा चान्स मिळाला तर काय तेवढा तर घेऊ दे की.
शेरूच्या नावाखाली बापरे, एक एका जागेलाच किती हाणलं हो तुम्ही?
ए, आणलं का उगाच खरं तर बोल की.
खरंच बोलते मी.
चौदा वर्षात तर तेवढा तर चान्स पाहिजे ना को.
हम्म हम्म.
हा चौदा वर्षात थोडा तर मला माझ्या मनासारखं काहीतरी होती तर.
अहो चौदा वर्षात मला पण माझ्या मनाजोगं पाहिजे. आत्यानी कमेंट केलेले आहेत, तुला मी उचलून घेतलं माहितीये का वरनं टेरेसवरनं. आज सगळ्या आत्या ओरडल्यात, तिथनं यायचं नाही काय ओरडल्यात सगळ्यांनी. Thank you म्हणा सगळ्या आत्यांना, thank you म्हणा, तुमची काळजी घेतली
आत्यानो आमची काळजी केल्याबद्दल thank you असं म्हण. काय म्हण?
म्हण.
आत्यानो आमची काळजी केल्याबद्दल
आता ना आमची काळजी केल्यानंतर Thank you.
thank you.
तू म्हण रे. नाही.
माझ्याकडे बघू पण नको आता, तुला खाऊ पाहिजे माहितीये मला, माझ्याकडे यायचं पण नाही.
चला ताईनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर जाता जाता लाईक करायला विसरू नका आणि तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तुमच्या दादाची ड्युटी सुरू झालेली आहे, एक झालं की एक चालू असतं त्यांचं काहीतरी. घरातसुद्धा असलं तरी ते आता सध्या आपलं सगळं नवीन घर असल्यामुळे थोडंफार लक्ष द्यावं लागतं. चालू आहे कापूस आपला सेपरेट करायचं काम. असं मी व्हिडिओचा एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.